काढा. अठरा सेल्सिअसचं वातावरण आहे, थंडी आहे. एकदा मोबाईल काढा सगळ्यांनी खिशातले, म्हणजे हात वर येतील. आपले मोबाईल काढा सगळ्यांनी, सगळ्यांनी काढा, काढा मोबाईल आणि टॉर्च लावा सगळ्यांनी. टॉर्च सगळ्यांनी आपला टॉर्च चालू करा. सगळ्यांनी काढा मोबाईल आहे प्रत्येकाचा अँड्रॉइड, काढा सगळ्यांनी. पाठीमागे माझे तरुण सहकारी आहेत, काढा एकदा. आपण उडालेले बल नाही, आपण लागलेले बल आहेत. आणि जोरदार घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, आद्य क्रांतिकारक राया ठाकर, आद्य क्रांतिकारक नाग्या कातकरी या सर्वांना मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. या भागामध्ये या भागाचं भूषण आणि ज्यांनी आपल्या या भागाला आणि समाजाला दिशा दिली ते स्वर्गीय गोविंदजी गारे साहेब, त्याचप्रमाणे स्वर्गीय आमदार कृष्णराव मुंडे साहेब यांनाही विनम्र अभिवादन करतो. आपण सगळ्या मंडळींनी सगळे विचार या ठिकाणी ऐकले, सगळी परिस्थिती, प्राप्त परिस्थिती आपण जाणून घेतली आणि ज्या भावना या ठिकाणी आदरणीय भाऊंनी आणि आपल्या सर्व ज्येष्ठ आणि तरुण सहकाऱ्यांनी या ठिकाणी मांडल्या, या बऱ्याच घटनांचा मी स्वतः लहान कार्यकर्ता असलो तरी साक्षीदार आहे. खर तर सगळ्यांनी सांगितलं की परिस्थिती नेमकी काय आहे ललित भाऊ, परंतु मला या ठिकाणी सांगायचंय, सहा वाजताचा अजितदादांचा शपथविधी पहाटे झाला तरी आम्ही संघटनेने अजितदादांना साथ दिली. आमदारकीला कुठेतरी तिकिटाची चालढकल झाली तरी आपण सगळ्या मंडळींनी बेनके कुटुंबाला साथ दिली. वेळ प्रसंगी काय निर्णय घ्यायचा हे त्या ठिकाणी तुम्ही सांगा, तो निर्णय आम्ही घेऊ असं सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. आणि आपण सगळे मंडळी खर तर काळूदादा असतील, भाऊसाहेब असतील, मारुती शेठ असतील, इथं अनेक ज्येष्ठ मंडळी, मी सगळ्यांची नावं घेऊ शकतो. या तालुक्याचे आमदार अतुल शेठ असतील, यांच्याकडे पाहून आम्ही राजकारण शिकलो आणि त्यांनी एकच गोष्ट सांगितली, प्रत्येक कार्यकर्त्याला सांगितली, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सांगितली का आपल्याकडे कुठली संस्था नाही, आपल्याकडे कुठला कारखाना नाही, आपल्याकडे कुठली मोठी एखादी इंडस्ट्री नाही, पण आपलं जे राजकारण आहे ते आपलं राजकारण हे संघटनेच्या जीवावर आहे. मग आज माझ्या नेत्यांना मला एवढीच विनंती करायची आहे का तुम्ही आजपर्यंत जे सांगितलं आपलं राजकारण कोणाच्या जीवावर आहे? संघटनेच्या जीवावर. तर मग आज अजितदादांना सांगण्याची जबाबदारी तुमच्या आमच्या सगळ्यांची आहे का बारा तांबे जिल्हा परिषद गट हे सांगतोय, इथं जमलेले हजार दोन हजाराची ही जी गर्दी आहे, घरी जाऊन प्रत्येकाने फक्त घरातली चार मतं दिली तर आजच आमचे तिन्ही उमेदवार निवडून आले.
प्रत्येक सुखदुःखामध्ये जशी नेत्याची अपेक्षा असते तशी संघटनेची अपेक्षा असते. खर तर या भागामध्ये काम करत असताना रात्री अपरात्री कोणतीही वेळ आली, नेत्यांनी जेव्हा जेव्हा आवाज दिला किंवा आम्ही सगळ्यांनी आपण सगळ्यांनी आवाज दिला त्यावेळेस आपण सगळे मंडळी त्या निमित्ताने एकमेकांच्या सुखदुःखामध्ये धावून गेले. आज हे तिन्ही उमेदवार त्या ठिकाणी सर्वसामान्य असले तरी कामाचे उमेदवार आहेत. एका बाजूला आपण सगळे मंडळी पाहतोय की भागामध्ये आमच्या संजय साबळे सरांनी सांगितलं पंधरा पंधरा वीस वीस वर्ष ज्यांनी नेतृत्व केलं. खरं तर सुरुवातीलाच आम्ही भूमिका घेतली कोणावर टीका करायची नाही, पण आता संजू सरांनी बोलल्यावर मग आमच्या अंगात येतं. तुम्ही बैल दाखवलाय सर आज, पण खरं सांगू हे राजकारण हे सूरज चव्हाण सारखं नाही, बुकीत टेंगुळ. युट्यूबला इंस्टाग्रामला व्ह्यू वाढवण्याचं राजकारण नाही, तर त्या ठिकाणी प्रत्येकाच्या सुखदुःखात जात असताना या भागाचा विकास करण्याचं राजकारण त्या निमित्तानं आहे. दोन हजार सात ला आदरणीय भाऊ जिल्हा परिषद सदस्य होते. आम्ही सगळे मंडळी बरेचसे लहान होतो, पण त्यांची कार्यकिर्द आणि त्यांनी केलेली कामं आजही जिवंत आहे. आज आपटाळ्याचा आपला गोगरेवाडीचा दवाखाना पहा आणि आमचा केवाडीचा जाऊन दवाखाना पहा, चार किलोमीटर साहेब आज आतमध्ये बांधलाय दवाखाना. कोण जाईन व एखादा आजारी पेशंट उतरून जाईल का? अजिबात जाऊ शकत नाही. आज शिक्षणाची काय अवस्था आहे, आरोग्याची काय अवस्था आहे, रस्त्यांची काय अवस्था आहे. एखादा रस्त्याचा मुद्दा आम्ही हातात घेतला तर तो शेवटपर्यंत कधी पूर्णत्वास जात नाही. संध्याकाळी ते सगळे एकत्र, ठेकेदारही एकत्र आणि नेताही एकत्र, हे सगळ्या गडबडी चालू आहेत. मग हे जर चित्र आपल्याला बदलायचं असेल तर आज इथं असणारी सगळी गर्दी खऱ्या अर्थाने एकच गोष्ट सांगते का हे तिन्ही उमेदवार शंभर टक्के बहुमताने निवडून देणार आणि परिवर्तनाची जी काही लाट आहे. खरं तर मी सकाळपासून अनेक लोकांना भेटतोय, सर्व पक्षीय लोकांना भेटतोय. आज बरीचशी लोक या ठिकाणी आलेत, मी आशीर्वादाच्या रूपाने त्यांना भेटायला गेलो, पण त्यांनी सांगितलं का हे तिन्ही उमेदवार पक्ष असू नसू पण सर्व पक्षीय सगळ्यांनी त्यांचा या तिन्ही उमेदवारांना पाठिंबा आहे. हे का घडलं? का बऱ्याच वेळा एका नेतृत्वाला संधी देऊन जर भागाचा कायापालट होत नसेल, विकास होत नसेल, तर निश्चितप्रमाणे हे तिन्ही उमेदवार अतिशय चांगले आहेत, अतिशय आपल्या सर्वांच्या सुखदुःखात येणारे. म्हणून भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांनाही विनंती आहे का कुठलंही तुमचं काम असो, हे तिन्ही उमेदवारांना तुम्ही सांगितलं तर समस्या त्या निमित्तानं सुटणार आहे. आणि पक्ष नेतृत्वाला पण आमची सगळ्यांची विनंती त्या निमित्तानं राहणार आहे का आज या सगळ्या संघटनेचा विचार तुम्ही करा आणि योग्य निर्णय भविष्यामध्ये घ्या. भविष्यामध्ये जो माणूस त्या ठिकाणी तुमचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे तो माणूस कधीही तुमचा राहणार नाही. तो आज इकडं तो उद्या तिकडं, परवा तिकडं, त्याची कुठलीही विश्वासार्हता त्या ठिकाणी नाही. परंतु या संघटनेला तुम्ही सर्वांनी त्या निमित्तानं त्या ठिकाणी बळ दिलं तर निश्चितप्रमाणे भविष्यात ही संघटना परत एकदा एका नवीन जोमाने, नवीन ऊर्जेने त्या निमित्तानं तुमच्यासोबत उभी राहील, एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपण सगळे मंडळी एका फोनवर या निमित्ताने या ठिकाणी आला, आपल्या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.